तर इथे बघा एकदम खुसखुशीत झाली आपली चकली. तुम्ही आवाज ऐका, एकदम मस्त अशा झाल्या चकल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओ माझे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी तुमचे खरंच आभार मानते आणि खूप भरभरून सगळेजण प्रेम देत आहेत, कमेंट छान छान करताय, मला एवढं भारी वाटतंय. आणि आता आपल्या सबस्क्रायबर पण वाढत चाललेत. तर आज साडीचा व्हिडिओ न टाकता मी आज वेगळा थोडा व्हिडिओ टाकते, कारण काय झालंय म्हणजे मुलींना सारखं काय ना काय वेगळं पाहिजे असतं. आता उन्हाळा सुरू झालाय तर म्हणजे बारकी मुलगी आहे ना, तिला बाहेरचं खाल्लं की काय होतं लगेच ते आजारी पडते. तर मी जसा वेळ मिळेल ना तसंच घरी काय ना काय बनवत असते. तर आता म्हटलं चकली बनवावी, तर त्यासाठी फुटाण्याची डाळ घेतली एक वाटी आणि ती थोडीशी म्हणजे अशी कडक नाहीये, तर चकली खुसखुस होण्या खुसखुशीत होण्यासाठी ना तिला थोडीशी म्हणजे हे करून घेते, भाजून म्हणजे गरम करून घेते कढईत, कलर बदलून द्यायचा नाही. अशी कडक झाली आपल्याला थोडीशी तापली की लगेच काढून घ्यायची. तर आज चकली बनवती, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावी. पहिला व्हिडिओ आहे आपला यूट्यूबवरती चकलीचा टाकलेला, पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी टाकली ती, तर तुम्ही तो व्हिडिओ पण नक्की बघा. तर आता डाळ छान अशी तापली, काढून घेते मी. तर डाळ भाजल्यानंतर थंड करून मी छान अशी ते मिक्सरला फिरवून घेतली. एक वाटी डाळ घेतली होती आणि अचानकच म्हणजे का ती तिला चकली खायची आठवण झाली. तर मी काय केलं, तांदूळ होते घरात, रेशनिंगचेच तांदूळ आहेत, तर ते म्हणजे ओल्या सुती कपड्यावरती पुसून घेतले, स्वच्छ निवडले आणि घरगुती गिरण असते ना आपली, त्यातून दळून आणले. तर म्हटलं चला आता चकलीच बनवावी, म्हणजे चाललं होतं तिचं दोन दिवस, तर आज वेळ पण होता. तर हे दोन वाट्या पीठ घेतले आणि खूप पटकन होते आणि खुसखुशीत पण होते, आपल्याला पण केल्यासारखं वाटत नाही आणि मुलांना पण खाऊन म्हणजे वेगळाच आनंद भेटतो असं घरचं खाल्ल्यानंतर. वगैरे नव्हती तर मी काय केलं, डाळ भाजल्यानंतर कढईतच त्या एक मोठे मोठा चमचा जिरे भाजून घेतलेत. आता म्हटलं मिक्सरला फिरवावं.
तर इथे मी जिरे बारीक करून घेतल्यानंतर छान चाळणीने चाळून घेतले, कारण आपल्या शेवग्यात म्हणजे एखादा जरी जिरा राहिला तरी ही होणार नाही त्यासाठी. आणि इथे घेतलेत दोन चमचे पांढरे तीळ, तर पांढरे तीळ टाकायचे. एक चमचा ओवा घ्यायचा आहे, हातावरती छान असं चुरायचा म्हणजे चोळून घ्यायचा आणि मग टाकायचा. ह्याने काय होतं, सुगंध छान म्हणजे आणि चव पण छान येते. थोडीशी हळद घालायची आपल्याला, एक अर्धा चमचा, थोडासा हिंग अर्धा अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल. आणि इथे बघा हे मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. तरी मिरची पावडर वापरणार आहे. गेल्या वेळी मी काय केलं होतं, आपला घरगुती जो काळा मसाला असतो ना ताईंनो, तोच वापरला होता. चकली मसाला वगैरे काय आणत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खूप छान होते चकली. तर म्हणजे आपल्या हे कसं म्हणतो जास्त तिखट पण, तर ह्याने फक्त काय होतं, रंग छान येतो. तर एक दीड चमचा, साधारण दीड चमचा हा मोठा चमचा घातले बघा मी तिखट. तर आता आपल्याला घालायचं चवीपुरतं मीठ. तर आता सगळे मसाले घातल्यानंतर हे मसाले आपल्याला हाताने छान असे मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, चकली खुसखुशीत होण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला. तर एक तीन साडेतीन चमचे मी कडकडीत तेलाचं मोहन करून घेतले आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने मिक्स करायचं, काय होतं नाहीतर आपल्या हाताला चटका निघेल. तर छान मिक्स झाल्यानंतर हाताने असं छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे पीठ असं मस्त चोळायचं, म्हणजे काय होतं चकली छान आपली खुसखुशीत व्हायला मदत होते. असं दोन्ही हातावरती थोडं थोडं पीठ घेऊन जरी चोळलं ना छान असं तरी चालतं. तर तेलाचं मोहन घातल्यानंतर मी दोन्ही हातावरती छान असं पीठ मिक्स करून घेतलं आणि इथे बघू शकता तुम्ही असं म्हणजे काय म्हणतो आपण असा गोळा बनतो ह्याचा, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट आहे. तर ते होईपर्यंत पीठ छान असं मिक्स होईपर्यंत मी इथे पाणी गरम करून घेतले गॅसवरती पीठ मळायला आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं. लागेल असं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. आणि गरम पाणी केल्यामुळे हाताचा चट हाताला चटका बसू शकतो, तर असं पीठ ह्याच्यावरती ढकलायचं आणि मग छान असा गोळा मळून घ्यायचा.
तर छान असं पीठ मळून घेतलं मी, एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवलं होतं आणि त्यानंतर लगेच म्हणजे चक चकलीचा जो झाऱ्या असतो, शेवगा म्हणतात आमच्याकडे, तो घेतला आणि चकली पाडायला सुरुवात केली. तर खूप छान पद्धतीने इथं चकल्या होतात, तुम्ही बघू शकता. आणि जास्त वेळ नव्हतं, जास्त वेळ असेल ना एक दहा मिनिटासाठी ठेवली ना पीठ भिजत तरी चालते, अजिबात तुकडे पडत नाहीत, कारण पीठ एकदम म्हणजे गरम पाण्यात व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं छान असं मळून घेतलं ना तर तुकडे पडत नाहीत. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी पीठ मळले आणि हे काही चिवट वगैरे नसतं, पटकन मळल्या जातं पीठ. तर आता अशा पद्धतीने मी पूर्ण चकल्या करून घेते आणि दाखव झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा झाल्यात आपल्या चकल्या. तर अशा पद्धतीने मी पूर्ण चकल्या करून घेतल्या. एक अर्धा तास गेले मला एवढ्या चकल्या बनवण्यासाठी, म्हणजे तळायला. कारण काय होतं, जेवढ्या आपण मध्यम गॅसवरती, एकदम मिडियम पण ठेवायचं नाही, मध्यम गॅसवरती तळणार ना तेवढी चकली आपली छान भाजल्या जाते आणि खुसखुशीत पण लागते, आतनं कच्चे राहत नाही तुम्हाला. तर इथे बघा एकदम खुसखुशीत झाली आपली चकली, तुम्ही आवाज ऐका, एकदम मस्त अशा झाल्या चकल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओ माझे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.